नमस्कार, आज आपण सेवा पुस्तकामध्ये घ्यावयाच्या नोंदी याबाबत माहिती पाहणार आहोत. तर सेवा पुस्तक म्हणजे काय? शासकीय कर्मचाऱ्याचा जीवनपटच म्हणजे त्याचं सेवा पुस्तक असतं. तर शासकीय कर्मचाऱ्याच्या शासकीय सेवेमधील सर्व नोंदींचा त्यात समावेश असतो. श एकत्रित स्वरूपाचा संग्रहित असा हा अभिलेख असतो आणि यामध्ये शासकीय सेवेमध्ये घडणाऱ्या सर्व घडामोडींची नोंद असते. आता शासकीय सेवेमध्ये असताना सर्व एकत्रित नोंदींचा हा अभिलेख वैयक्तिक स्वरूपाचा विश्वासार्ह असा अभिलेख असून हा शासकीय कर्मचाऱ्याला त्याच्या भविष्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असा अभिलेख आहे. महाराष्ट्र नागरिक सेवा सेवेच्या सर्वसाधारण शर्ती व अटी यामधील प्रकरण चार मधील नियम पस्तीस ते एकोणपन्नास मध्ये कर्मचाऱ्याच्या सेवा पुस्तकामध्ये कुठल्या कुठल्या नोंदी असणे आवश्यक आहे किंवा कर्मचाऱ्याचे शासकीय सेवापट कसे ठेवले जातात यासंबंधी सविस्तर अशा सूचना दिलेल्या आहेत. परंतु जेव्हा एखादा कर्मचारी निवृत्त होतो तेव्हा त्याला निवृत्ती वेतन मिळताना जर आपल्या सेवा पुस्तकामध्ये नोंदी अपूर्ण असेल तर काय अडचणी येऊ शकतात याची जाणीव त्याला निवृत्ती वेतनाच्या वेळेस होते. परंतु तोपर्यंत तो शासकीय कर्मचारी आपल्या अभिलेखाबाबत जागरूक नसतो, हे नित्याचा अनुभव आहे. म्हणून प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्याने आपल्या अभिलेखामध्ये कुठल्या नोंदी आवश्यक आहे याबाबत माहिती असणे आवश्यक आहे आणि तीच माहिती आज आपण इथे पाहणार आहोत. आता सेवा पुस्तकामध्ये सर्वप्रथम पहिल्या पानावर जी नोंद घेतली जाते त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली नोंद आहे ती म्हणजे शासकीय कर्मचाऱ्याची जन्मतारीख. पहिल्या पृष्ठावर शासकीय कर्मचाऱ्याची पूर्ण जन्मतारीख आणि विश्वासार्ह जन्मतारीख लिहिली जाते आणि त्यामध्ये बदल सुद्धा करता येतो नियम अडतीस दोन नुसार. त्यानंतर आहे कर्मचाऱ्याची सही, त्याची ओळख आणि त्याच्या खुणा याची नोंदही सेवा पुस्तकामध्ये घेणे तितकीच आवश्यक आहे. तसेच कर्मचारी जेव्हा शासकीय सेवेमध्ये रुजू होतो तेव्हा त्याला वैद्यकीय प्रमाणपत्र घेणे आवश्यक असते आणि हे वैद्यकीय प्रमाणपत्र आदेशानिशी सेवा पुस्तकामध्ये नोंदविणे सुद्धा आवश्यक असते. आणि त्याचप्रमाणे चारित्र्य पडताळणीचं प्रमाणपत्रही घेणे आवश्यक असते आणि या चारित्र्य प्रमाणपत्राची आदेश व दिनांकासह सेवा पुस्तकामध्ये नोंद घेतली जाणे आवश्यक आहे. शासकीय कर्मचाऱ्याने शासकीय सेवेमध्ये रुजू झाल्यानंतर जे स्वग्राम घोषणा आदेशपत्र भरून दिलेले असेल त्या आदेशपत्रानुसार त्याच्या स्वग्राम घोषणेची नोंद सेवा पुस्तकामध्ये घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे.
त्यानंतर म्हणजे महत्त्वाचा मुद्दा येतो की शासकीय सेवेमध्ये प्रवेश केल्यानंतर जी त्याला आवश्यक अशी विभागीय परीक्षा उत्तीर्ण करावी लागते त्याची नोंद, ज्याला आपण सेवा प्रवेश परीक्षा नोंद असं म्हणतो. जर कर्मचाऱ्याने ही शासकीय सेवा प्रवेश परीक्षा उत्तीर्ण केली असेल तर ती उत्तीर्ण नोंद किंवा त्याला वयाची पंचेचाळीस वर्षाची सूट जर मिळाली असेल तर ही सूट नोंद आदेशानिशी घेणे तितकेच महत्त्वाचे आहे. त्यानंतर मुद्दा येतो की यदर्थ मंडळाची मराठी व हिंदी भाषा मराठी व हिंदी भाषा परीक्षा उत्तीर्ण किंवा सूट नोंद सेवा पुस्तकामध्ये घेणे आवश्यक आहे. शासन अधिसूचना सार्वजनिक प्रशासन विभाग दिनांक तीस बारा सत्याऐंशी नुसार मराठीची नोंद आवश्यक आहे. तसेच दिनांक पंचवीस पाच एक्क्याऐंशीच्या शासन निर्णयानुसार हिंदी भाषा परीक्षा उत्तीर्ण किंवा सूट नोंद घेणे सेवा पुस्तकामध्ये आवश्यक आहे. त्याचप्रमाणे याच प्रकारच्या परीक्षांमध्ये येते ती टंकलेखन परीक्षा. आता टंकलेखन परीक्षा ही ज्या पदासाठी आवश्यक आहे त्या पदावर एखाद्या कर्मचाऱ्याची जर नियुक्ती झाली असेल तर ती उत्तीर्ण केल्याची नोंद सेवा पुस्तकामध्ये घेणे आवश्यक आहे. एखादा कर्मचारी जेव्हा शासकीय सेवेमध्ये रुजू होतो तेव्हा त्या पदासाठी जर टंकलेखन परीक्षा अनिवार्य केली असेल तर ती टंकलेखन परीक्षा पास असल्याची नोंद त्याच्या सेवा पुस्तकामध्ये घेणे आवश्यक आहे. आणि नसल्यास त्याला जो अवधी दिला जातो त्या अवधीमध्ये ती परीक्षा उत्तीर्ण करणे, जसं जर सर्वसाधारण कर्मचारी असेल तर त्याच्या नियुक्तीच्या वेळीच त्याला टंकलेखन परीक्षा उत्तीर्ण करणे आवश्यक असते, तर तशी नोंद सेवा पुस्तकामध्ये घेणे आवश्यक आहे. नंतर जर माजी सैनिक असेल तर त्यांच्यासाठी शासनाने अकरा महिन्यांची मुदत दिलेली आहे की शासकीय सेवेमध्ये लागल्यानंतर माजी सैनिक जर कर्मचारी असेल तर त्याला अकरा महिन्यामध्ये टंकलेखनाची परीक्षा उत्तीर्ण करावी लागते. आणि त्यानंतर अनुकंपावर जे कर्मचारी लागतात त्यांच्यासाठी दोन वर्षाची मुदत शास शासनाने दिलेली आहे की या दोन वर्षामध्ये त्याला टंकलेखनाची परीक्षा उत्तीर्ण करणे आवश्यक राहील आणि त्याने ती उत्तीर्ण केल्यावर सेवा पुस्तकामध्ये नोंदी घेणे आवश्यक आहे. त्यानंतर संगणक चाचणी परीक्षा उत्तीर्णची नोंद. आता ही संगणक चाचणी परीक्षा शासन निर्णय सार्वजनिक प्रशासन विभाग दोन नऊ तीन अन्वये वयाच्या पन्नासव्या वर्षी या संगणक चाचणी परीक्षेतून कर्मचाऱ्यास सूट मिळते, पण या सूटची नोंद सेवा पुस्तकामध्ये घ्यावी लागते. त्यानंतरचा मुद्दा आहे तुमचं जी पी एफ किंवा N P S D C P S. आता हा डी सी पी एस किंवा जी पी एफ खाते क्रमांक सुद्धा आपल्याला सेवा पुस्तकामध्ये नोंदवावा लागतो. त्यानंतर आहे जात पडताळणी प्रमाणपत्र. आता या जात पडताळणीची नोंदही सेवा पुस्तकामध्ये घेणे आवश्यक आहे.
निवृत्ती वेतन नामनिर्देशनाची नोंद. कर्मचाऱ्याच्या निवृत्तीनंतर त्याच्या नामनिर्देशनात त्यांनी ज्याचा उल्लेख केला असेल ती नोंद सेवा पुस्तकामध्ये घेणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे मृत्यूने सेवा निवृत्ती उपदाना नामनिर्देशनाची नोंद आणि त्यांचा नोंदणी क्रमांक हा सुद्धा सेवा पुस्तकामध्ये नोंदवणे तितकेच महत्त्वाचे आहे. त्यानंतर आहे सगळ्यात महत्त्वाचं गट विमा योजना. आता गट विमा योजना वर्गणीची नोंद घेणे आवश्यक आहे. तसेच गट विमा नामनिर्देशनाची नोंदही सेवा पुस्तकामध्ये घ्यावी लागते. या गट विमाविषयी दोन्हीही नोंदी सेवा पुस्तकामध्ये तितक्याच महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर येते की सेवेत कायम केल्याची नोंद. से एखादा कर्मचारी जेव्हा सेवेत लागतो तेव्हा त्याची विहित सेवा झाल्यावर त्याला सेवेमध्ये कायम केलं जातं आणि त्या आदेशानुसार ती नोंद सेवा पुस्तकामध्ये घेणे आवश्यक आहे. नंतर आहे वार्षिक वेतनवाढीच्या नोंदी. तर वार्षिक वेतनवाढीच्या नोंदी शासकीय कर्मचाऱ्याला प्रत्येक वर्षी नियमित वेतनवाढ मिळते. काही अपवादात्मक परिस्थिती वगळता त्याच्या त्या नियमित वार्षिक वेतनवाढीच्या नोंदी सेवा पुस्तकामध्ये खतवणे आवश्यक आहे आणि त्या नोंदी घेतल्यावर सक्षम अधिकाऱ्याच्या त्यावर स्वाक्षरी घेणे तितकीच महत्त्वाची आहे.